नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती, सरळसेवा भरती, TCS, IBPS, नगर परिषद भरती, तसेच तलाठी भरती, येणाऱ्या काळामधल्या महानगरपालिका भरती, सध्या आलेली कल्याण डोंबिवली महानगरपालिकाची भरती, तसेच आता येणारी मीरा भाईंदर, जालना महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका आणि जळगाव महानगरपालिकेचे येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला 100% उपयुक्त असं जे मराठी व्याकरणचा विषय आहे तर त्याच्या संदर्भातले मोफत लेक्चर जे आहे तर ते मी तुमच्यासाठी सिरीज जे आहे तर ती सुरू केलेली आहे. तर त्याचे सर्व लेक्चर पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. पोलीस भरतीमध्ये पण तुम्हाला 25 प्रश्न जे असतात तर ते याच्यावरच विचारले जातात मराठी व्याकरणावर. तर मराठी व्याकरणावरचे जे 25पैकी 25 प्रश्नाचे उत्तरे जे आहे ते तुम्हाला येण्यासाठी आणि मराठी व्याकरण सोप्या भाषेत शिकण्यासाठी आपलं जे आहे तर सगळे लेक्चर जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित बघायचे आहेत. म्हणजे तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सर्व मराठी व्याकरण जे आहे तर ते समजून जाईल आणि कुठलाही पैसे वगैरे न लागता तुम्हाला फ्रीमध्ये हे मराठी व्याकरण इथं शिकवलं जाणार आहे. त्यासाठी सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा जो व्हिडिओ असणार आहे तर तोही शेवटपर्यंत नक्की पाहता. आजचा लेक्चर जे आहे तर ते पाचवं असणार आहे. तर आजच्या लेक्चर जे आहे तर ते महाप्राण व अल्पप्राण व्यंजने जे आहेत याच्याविषयीच असणार आहे. तर अल्पप्राण व्यंजने कोणते आहेत, महाप्राण व्यंजने कोणते आहेत, त्याचे प्रकार कसे पडतात आणि त्याचं विभाजन कसं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. तर पहिलं जे आहे ते आहे महाप्राण व्यंजन. तर महाप्राण व्यंजनाची व्याख्या जी आहे तर ती आहे ज्या व्यंजनामध्ये ह या महाप्राणाची छटा असते, म्हणजे ह या महाप्राण जो आहे त्याच्यामध्ये मिसळलेला असतो त्या व्यंजन देखील महाप्राण व्यंजने असतात. मग वर्णमालेमध्ये ख, घ, छ, झ, ठ, ढ, त्यानंतर थ, ध, फ, भ, स, स हे जे आपल्याला दिसते ते पण महाप्राण व्यंजन आहे. त्यानंतर श, श, स आणि श, श आणि ह हे जे महाप्राण व्यंजने जे आहेत तर ते एवढे महाप्राण व्यंजन आहेत 14. तर एकूण 14 आहेत. याच्या आधी आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे एकूण महाप्राण व्यंजने किती आहेत, महाप्राण व्यंजनांच्या जोड्या विचारल्या जातात किंवा स हा महाप्राण व्यंजन आहे किंवा नाही असाही प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे. त्यामुळे महाप्राण व्यंजन व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे अल्पप्राण व्यंजन आपल्याला लक्षात राहतीलच. त्यानंतर पुढचं जे व्यंजन आहे ते आहे अल्पप्राण व्यंजन. मग अल्पप्राण व्यंजनाची व्याख्या जी आहे तर ती आहे ज्या व्यंजनामध्ये ह या महाप्राणाची छटा नसते त्यांना अल्पप्राण व्यंजने असे म्हणतात. वर्णमालेत एकूण 20 व्यंजने जे आहेत ते अल्पप्राण व्यंजने आहेत. तर उदाहरणार्थ किती व्यंजने आहेत तर 20. मग 20मधले कुठले कुठले व्यंजने जे आहेत ते अल्पप्राण व्यंजने म्हणून येतात. तर क, ग, ते वाङ्मयमधलं जे न असतं, च, ज, त्र जे आहे ते आहे, त्यानंतर न म्हणतात त्याला. त्यानंतर ट, ड, न, त, द, न, प, ब, म, य, र, ल, व आणि ळ एवढी जी आहेत ती अल्पप्राण व्यंजनामध्ये येतात. तर मग याच्यामध्ये जे आहे ते एकूण 20 व्यंजने जे आहेत ते अल्पप्राण व्यंजने म्हणून ओळखली जातात. त्यानंतर पुढचे जे प्रश्न म्हणजे आपला टॉपिक आहे, मुद्दा आहे, तर तो आहे वर्णाच्या उच्चारावरून वर्णाचे जे आहेत दोन प्रकार पडतात. मग वर्णाचा जो उच्चार केला जातो त्याच्यावरनं त्याचे दोन प्रकार पडतात. मग एक कठोर व्यंजन असतं, म्हणजे कठोर वर्ण असतो आणि दुसरा जो असतो मृदुवर्ण. मग कठोर वर्ण उच्चारासाठी जो आहे तो लांबट असतो आणि मृदुवर्ण जो असतो तो उच्चारासाठी आखूड असतो. तर त्याची व्याख्या आपण पाहणार आहोत. कठोर वर्ण जो आहे तर त्याची व्याख्या काय आहे, तर जे वर्ण उच्चारण्यास अवघड किंवा कठीण असतात त्यांना कठोर वर्ण असे म्हणतात. वर्णमालेत स्पर्श व्यंजन गटापैकी प्रत्येक घरातील पहिल्या दोन कठोर वर्ण जे आहेत ते असतात. उदाहरणार्थ ख, क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ आणि श, श, स हे जे आहेत ते कठोर वर्ण आहेत. तर कठोर वर्णाला जे आहे तर त्याला अघोष वर्ण किंवा श्वासघोष वर्ण असेही म्हटलं जातं. तर कठोर वर्णासंदर्भातली ही माहिती होती. त्यानंतर आता पुढचा वर्ण पाहणार आहोत तो मृदुवर्ण. तर मृदुवर्ण जो आहे तर तो त्याची व्याख्या आता पाहणार आहोत. तर जे वर्ण उच्चारण्यास कोमल किंवा सोपे किंवा आखूड असतात त्याला मृदुवर्ण असे म्हणतात. वर्णमालेत एकूण सर्व जे मृदुवर्ण आहेत ते 14 आहेत, स्वरादी 2 आहेत, स्पर्श व्यंजन जे आहेत तर ते 15 आहेत. व्यंजन गटातील सर्व घरातील शेवटचे 3 अर्धस्वर जे आहेत, त्यानंतर 4 जे आहेत 3 अर्धस्वर आहेत आणि 4 अर्धस्वर आहेत आणि त्यानंतर जे आहेत शेवटचे 3 जे आहेत ते ह ळ जे आहेत ते मृदुवर्ण आहेत. ळ हा स्वतंत्र वर्ण आहे आणि ह हा जो आहे तो महाप्राण वर्ण आहे. तर आता आपण एकूण 37 जे आहे ते मृदुवर्ण पाहणार आहोत आणि मृदुवर्णाला जे आहे तो घोषवर्ण किंवा नाद वर्ण असेही म्हटलं जातं. तर एकूण 37 जे आहेत ते मृदुवर्णामध्ये येतात. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत कठोर वर्ण, मृदुवर्ण, अनुनासिक, अर्धस्वर जे आहेत. त्यानंतर उष्मे कशाला म्हणतात, उष्मेमध्ये कुठले वर्ण येतात, महाप्राण कशाला म्हणतात, ते कुठले वर्ण येतात, स्वतंत्र वर्ण कोणता आहे हे आता आपण स्क्रीनवर पाहतात. तर कठोर वर्णामध्ये क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ येतात. मृदुवर्णामध्ये ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ हे वर्ण येतात. तर अनुनासिकामध्ये न, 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 म हे जे वर्ण आहेत ते येतात. तर अर्धस्वरामध्ये य, र, ल, व हे जे स्वर आहेत अर्धस्वर येतात वर्ण. त्यानंतर उष्मे जे आहेत ते श, श, स हे जे वर्ण येतात ते उष्मे वर्ण असतात. तर ह हा जो वर्ण आहे तर तो महाप्राण वर्ण आहे आणि ळ हा वर्ण जो आहे तर तो स्वतंत्र वर्ण जो आहे तर तो आहे, त्याला द्रविडियन वर्ण असेही म्हटलं जातं. त्यानंतर वर्णाची उच्चारस्थाने जे आहेत ते कशा प्रकारचे असतात ते आता आपण पाहणार होतो. तर स्वर जे असतात, त्यानंतर व्यंजन असतात आणि त्यांचे स्थान जे आहे उच्चारानुसार तर ते आता पाहणार आहोत. अ आ कंठवर्णामध्ये येतात, जे उच्चार करताना त्याचा कंठाला थोडासा जे आहे ताण पडतो, त्याच्यामुळं कंठवर्णामध्ये येतात अ आ. त्यानंतर व्यंजनामध्ये क ख ग घ न हे जे आहे ते कंठवर्णामध्ये येतात. त्यानंतर पहिलं ई आणि दुसरं ई हे जे आहे व स्वर तर ते येतात तालव्य वर्णामध्ये. आणि व्यंजनामध्ये च छ ज झ न य श हे जे आहे तर तालव्य वर्णामध्ये व्यंजनामध्ये येतात. त्यानंतर ऋ ऋषीचा जो आहे तर स्वर जो आहे ते मूर्धन्य वर्णामध्ये येतो. आणि त्यानंतर व्यंजन जे आहे तर ट ठ ड ढ न र श मूर्धन्यमध्ये येतात. त्यानंतर लू क्लुप्तीमधला ते लू जे आहे ते स्वर दंत्यवर्णात येतो. आणि त थ द ध न ल स हे जे आहे ते दंत स्थानामध्ये म्हणजे वर्णामध्ये येतात. त्यानंतर पहिला उ आणि दुसरा उ हा जो स्वर आहे तर ते ओष्ठ्य वर्णामध्ये येतात. व जे आहे तो ओष्ठ वर्णामध्ये येतात. तर उ उ उच्चार करताना ओठाचा जो स्पर्श करून होतो. प फ ब भ म ओष्ठ्य वर्ण येतात. त्यानंतर ए आय हे जे स्वर आहेत तर ते कंठतालव्य वर्णामध्ये येतात. तर ओ औ हे जे आहेत ते कंठोष्ठमध्ये येतात. व हा जो स्वतंत्र स्वर आहे तर ते दंतोष्ठमध्ये येतो. आणि च छ ज झ हे जे आहे तर स्वर व्यंजन म्हणतात त्याला, तर ते दंत तालव्यामध्ये येतात. तर ही जे आहेत तर ती आहेत व्यंजन आणि स्वरांची जी स्थानं येतात उच्चारानुसार त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती. तर आजचा हा व्हिडिओ होता तर वर्ण आणि वर्णाचे प्रकार याच्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन अपडेटेड ग्रामरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि फ्रीमध्ये लेक्चर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.